नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक आहे एक चल असणारी गणिते. एक चल म्हणजे एका त्या एक्झाम्पलमध्ये एक चल असणारी गणिते. आता हे सोडवताना एक काही गोष्टी बेसिक आहेत ते मी आधी सांगतो. कोणतंही एखादं वाक्य असेल, पहा एखादं वाक्य असेल जर तिथे चा, ची, चे, चा या गोष्टी आल्या, म्हणजे चा, ची, चे, चा आला तर म्हणजे काय घ्यायचा गुणाकार. हा, ही, हे, म्हणजे असे जर शब्द आले तर बरोबर चिन्ह घ्यायचं. त्यानंतर वगळले, कमी केले जर असे शब्द आले तर वजा घ्यायचा आणि मिळवले, जास्त किंवा पेक्षा जास्त जर असं असेल तर अधिक घ्यायचं. आता जर समजा एखादी असं असेल एक संख्येची दुप्पट, आता एक संख्या आपल्याला माहीत आहे का नाही, ती काय घेतली एक्स, तिची दुप्पट काय येईल 2x. समजा एक संख्या आणि तिची 2/5, तर काय करणार 2/5 गुणुले एक्स असे तयार करून घ्यायचे. आता जसजसे एक्झाम्पल येतील तसतसं मी अजून सांगतो. आता पहिलं एक्झाम्पल आहे 5x वजा 3 बरोबर 2x अधिक 9. 5x वजा 3 बरोबर 2x अधिक 9. आता हे 2x इकडं आलं आणि हे वजा 3 इकडे गेलं तर काय होईल 5x वजा 2x बरोबर 9 अधिक 3. पहा लक्षात घ्या, जर चल समान असतील, चल जर समान असतील तर सहगुणकांची बेरीज होते, बेरीज आणि वजाबाकी होते. आता जर पहा 5x वजा 2x किंवा 5x अधिक 2x. आता चल जर समान असतील, चल समान असतील तर त्यांचे जे सहगुणक आहेत त्यांची वजाबाकी किंवा बेरीज होते. म्हणजे 5 वजा 2 3x, 5 अधिक 2 7x. जर चल समान नसतील, जर चल समजा 5x अधिक 2y असं असेल तर यांच्या सहगुणकांची बेरीज होणार नाही, हे लक्षात राहू द्या. जर चल समान असतील तर सहगुणकांची बेरीज होते. आता 5 बेरीज किंवा वजाबाकी होते. 5x वजा 2x किती आले? 3x बरोबर 9 3 12, म्हणजे x बरोबर किती आला? 12 भागिले 3 4, म्हणजे xची किंमत काय मिळाली? 4. नेक्स्ट, एक टाकी 2/5 भरली आहे. टाकीमध्ये 16 लिटर पाणी टाकले तर टाकी 6/7 भरली, तर त्या टाकीची क्षमता किती लिटर? आता किती लिटर क्षमता आपल्याला माहीत नाही, क्षमता आपण x litre घेतली. आता काय म्हटलंय, एक टाकी 2/5 भरले, त्याची एकूण क्षमता किती आहे? x आहे, त्यापैकी किती भरली? 2/5 भरली. अजून त्यामध्ये 16 लिटर पाणी टाकलं तर पहा अजून म्हणजे काय केलं? अधिक, आणि टाकल्यानंतर किती होते? 6/7 होते, पण कोणाच्या? एकूण क्षमतेच्या. आता हे 2/5 आहे ते इकडं गेलं, वजा होईल म्हणजे काय होईल? 6/7x वजा 2/5x बरोबर 16. आता छेद समान आहेत का? आधी आपण काय म्हटलं होतं, चल जर समान असतील तर सहगुणकांची बेरीज वजाबाकी होते. मग आता <clears throat> यांचे जे छेद आहेत ते समान आहेत का? नाहीत, समान करून घ्यावे लागतील. आता यांचा लसावी किती? 35. लसावी जर 35 असेल तर इथे 5 35 येण्यासाठी कितीने गुणावं लागेल? 5ने. म्हणजे इथे पण कितीने गुणावं लागेल? 5ने. इथं कितीने गुणावं लागेल? 7ने. म्हणजे इथं पण 7ने. मग आता काय होईल? 6 पंचे 30 एक्स वजा 7 दोने 14 भागिले 7 5 35 बरोबर 16. 30 वजा 14 जर चल समान असतील तर वजाबाकी 16x बरोबर 35 बरोबर 16. 16ला 16 कॅन्सल झाले, एक्स बरोबर किती मिळालं? 35. म्हणजे त्या टाकीची क्षमता किती लिटर? 35 लिटर. आता जर हे डायरेक्ट सोडवायचं असेल, बघा कोणत्याही संख्येचा भाग जर केला तर ते कुठं जातो? छेदाला जातो. समजा एक संख्या आहे 14, 15, तिचा 1/5 भाग किती होईल? 3. एक मिनिट, एक एवढं लक्षात ठेवा की आता हे 5 आणि हे 7, आता ऑप्शनमध्ये असाच उत्तर असणार आहे ज्याला 5ने आणि 7ने भाग जाणार आहे. एक उत्तराचं म्हणजे ऑप्शन असाच निवडायचा ज्याला 5 आणि 7ने भाग जाईल, असा ऑप्शन कोणता आहे? एकच आहे, 35. नेक्स्ट, एका व्यक्तीजवळ 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपयेच्या नोटा आहेत, त्यांची एकूण किंमत 1575 रुपये आहे. तर जर प्रत्येक नोटांची संख्या समान आहे, आता समान आहे म्हणजे आपण काय घेतलं? एक्स. मग आता बघा संख्या काय आहे, प्रत्येक नोटेची संख्या आहे एक्स. जर समजा माझ्याकडे 10 रुपये आहेत आणि त्याची संख्या माझ्याकडे 2 आहे, तर माझ्याकडे किती रुपये झाले? 20 रुपये. काय केलं? 10 गुणिले 2. आता तसंच 5 रुपयांच्या 5 रुपये आहेत, त्याची संख्या किती आहे? एक्स आहे, तर माझ्याकडे एकूण किती रुपये असतील? 5x. परत 10 रुपयांचं किती असेल? 10x. आणि 20 रुपयांचं किती असेल? सॉरी, 20 रुपयांचं किती असेल? 20x. आता या सगळ्यांची किंमत किती आहे? 1575. मग आता 20x अधिक 10x अधिक 5x बरोबर 1575, 30 35x बरोबर 1575, x बरोबर 1575 भागिले 35. कितीने भाग द्यायचा? 5ने भाग दिला, 5 7 35, 5 त्रिक 15, 5 एके 5, 5 5 25, 7ने भाग दिला किती येईल? 7 चोक 28, राहिले 3, 7 5 35. म्हणजे एक्स एक प्रत्येक नोटेची संख्या किती आहे? 45. आता पहा इथं किती आपण फसतो. आता इथे ऑप्शन नाही म्हणून, पण सगळ्या नोटांची संख्या समान आहे. जर इथे एखादा जर 45 असता तर आपण लगेच गोल केला असता, पण ते उत्तर चुकीचं आहे. कारण प्रश्न काय आहे? त्यांच्याजवळ एकूण किती नोटा आहेत? एकूण किती नोटा आहेत? 45 गुणुले 3, 5 त्रिक 15, 1, 4 त्रिक 12 आणि 1 13. एकूण नोटा किती आहेत? 135. प्रत्येक याच्या 45, याच्या 45 आणि याच्या 45 अशा किती झाल्या? 135. त्यामुळं प्रश्न शेवटी काय आहे ते व्यवस्थित बघून मगच गोल करायचा. नेक्स्ट एक्झाम्पल, एका संख्येला 4ने भागले असता ती संख्या 21ने कमी होते, तर ती संख्या कोणती? पहा, एक संख्या x, त्या संख्येला 4ने भागल्यानंतर ती संख्या कितीने कमी होते? 21ने कमी होते, पण कोणाच्या? एक्सच्या ना, बरोबर. मग ती संख्या x भागिले 4 बरोबर x वजा 21ने कमी होते. तर आता हे वजा x भागिले 4 इकडे गेलं, वजा 21 इकडं आलं तर काय होईल? x वजा x भागिले 4 बरोबर 21. आता छेद समान नाही, 4x वजा x बरोबर भागिले 4 बरोबर 21, 3x भागिले 4 बरोबर 21, x बरोबर किती आला? 21 गुणिले 4 भागिले 3, 7 त्रिक 21. आता किती आलं? 7 चौक 28, म्हणजे ती संख्या किती मिळाली? 28. नेक्स्ट एक्झाम्पल, 750 लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा 3/15 भाग पाण्याने भरलेला आहे, तर टाकीमध्ये अजून किती पाणी मावेल? एकूण टाकी किती लिटरची आहे? 750 लिटरची आहे. तिचा किती भाग भरलाय? 3/15 भाग भरलाय. भरलेला भाग किती? 3/15, 15 एके 15, 15 पाचे 75. किती झाला? 15 त्रिक 45, सॉरी 5 त्रिक 15, म्हणजे किती भरलाय? 150 लिटर टाकी भरली आहे. आता अजून किती पाणी बसेल? अजून किती बसेल? 750 वजा 150, 0 0 6. किती लिटर पाणी बसेल? 600 लिटर पाणी त्या टाकीमध्ये मावेल. नेक्स्ट एक्झाम्पल, एका संख्येच्या 5/7 मध्ये 5 मिळवले असता 40 ही संख्या येते किंवा 40 हा अंक येतो, तर ती संख्या कोणती? पहा, आता मी मगाशी जसं म्हटलं तसं एक संख्या काय आहे माहीत नाही, ते आपण काय घेतली? एक्स. आता जसं वाक्य आहे तसं इक्वेशन तयार करत जायचं. काय म्हटलं? एका संख्येच्या 5/7 मध्ये मिळवले म्हणजे अधिक किती? 5 असता किती येतं? 40. मग आता काय होईल? 5/7 एक्स बरोबर हे वजा 5 अधिक 5 आहे, इकडे वजा 5 होईल. 40 वजा 5 35, 5 एके 5, 5 7 35, म्हणजे एक्स बरोबर किती आला? 49. ती संख्या कोणती? 49. नेक्स्ट एक्झाम्पल, एका पिशवीत 4 भिन्न रंगाचे चेंडू आहेत. नेमके 12 वगळून सर्व निळे आहेत, नेमके 21 वगळून सर्व पिवळे आहेत, नेमके 20 वगळून सर्व लाल, नेमके 19 वगळून सर्व हिरवे. तर एकूण चेंडू किती? आता एकूण चेंडू किती आहेत माहीत आहे का? नाही. एकूण आपण घेतले एक्स. आता समजा हा एक बॉक्स आहे आणि यामध्ये 2 कलरचे चेंडू आहेत, एक आहे काळा आणि एक आहे लाल. आता मी असं म्हटलं एकूण चेंडू आहेत 24. यामध्ये जर मी असं म्हटलं की 12 सोडले तर ते बाकी जे काही शिल्लक राहतील ते लाल आहेत. मग लाल किती झाले? 12 सोडले, एकूण किती आहेत? 24. त्यातून जर 12 कमी केले तर किती राहतील? 12 राहतील. हे 12 काय आहेत? लाल आहेत. म्हणजे तसंच आता इथं जर पाहिलं तर निळे चेंडू किती असतील? एकूण चेंडू आहेत एक्स, त्यापैकी किती 12 जर वगळले तर जे काय शिल्लक राहतील ते काय असतील? निळे असतील. सेम तसंच पिवळे किती असतील? एकूण चेंडूमधून जर 21 वजा केले तर पिवळे आहेत. लाल किती आहेत? एकूण चेंडूमधून जर 20 वजा केले तर लाल राहिले. आणि हिरवे किती आहेत? जर एकूण चेंडूमधून 19 वजा केले तर राहिलेले काय आहेत? हिरवे आहेत. आता यांची एकूण बेरीज जी किती असेल? एकूण संख्या असेल ना, म्हणजे एक्स वजा 12 वजा सॉरी अधिक एक्स वजा 21 अधिक एक्स वजा 20 अधिक एक्स वजा 19 बरोबर काय असेल? एकूण संख्या. आता 1 2 3 4 जर चल समान असतील तर बेरीज होते, म्हणजे 4x वजा किती येईल? 12, 21 आणि 19, 20, 40, 60, 72 बरोबर एक्स. आता हे 4 <clears throat> 72 वजा इकडे गेल्यानंतर अधिक होईल, हे एक्स इकडे येईल वजा होईल. 4x वजा एक्स बरोबर 72, 3x बरोबर 72, तर एक्स बरोबर किती? 72 भागिले 3, म्हणजे एक्सची किंमत किती मिळाली? 3 2 6, 4 3 12, म्हणजे एक त्या पिशवीमध्ये एकूण किती चेंडू होते? 24 चेंडू होते.
नेक्स्ट, <clears throat> अमितने पगाराचा 3/5 भाग घरी दिला. आता त्याचा पगार किती आहे आपल्याला माहीत नाही. आपण किती घेतला? एक्स. आता त्याने घरी किती दिला? एकूणच्या 3/5 दिला, म्हणजे त्याच्याकडे शिल्लक किती राहिला? एकूण पगार 1 आहे, त्यातला 3/5 घरी दिला तर किती राहिला? 2/5 एक्स त्याच्याकडे शिल्लक राहिला. आता त्यातला निम्मा शेतीसाठी खर्च केला. शेतीसाठी किती? 2/5 एक्सच्या निम्मा खर्च केला, म्हणजे किती? 1/5 खर्च केला शेतीवर. आता त्यातून परत अजून शिल्लक राहिलेला म्हणजे ह्या 1/5च्या निम्मा मुलाला दिला, म्हणजे 1/5च्या निम्मा मुलाला दिला, किती राहिला? किती दिला मुलाला? 1/10. आता शिल्लक त्याच्याकडे किती राहील मग? 1/10च राहील ना. 1/5च्या निम्मा 1/10 आणि राहिलेले किती? 1/10. ही त्याच्याकडची शिल्लक म्हणजे पोस्टात टाकलेली शिल्लक किती? 1/10. ते किती त्याने दिले? त्याची किंमत किती आहे? 600. तर एक्स बरोबर किती आला? 6000. म्हणजे त्याचा पगार किती असेल? 6000 रुपये. आता पहा, हे जर डायरेक्ट सोडवायचं असेल तर काय करणार? इथे लिहितो मी. त्याने 3/5 घरी दिला, तो वजा करा, शिल्लक किती राहिला त्याच्याकडे? 2/5. एक्सच्या 2/5 परत शेतीसाठी किती खर्च केला? 1/2. मुलाला किती दिला? 1/2. म्हणजे त्याच्याकडे किती राहिला? शिल्लक राहिला 600. 2ला 2 कॅन्सल झाले. एक्स बरोबर 5 दुने 10, 600 गुणिले 10 किती झाले? 6000. हे असंही सोडवता येईल. नेक्स्ट एक्झाम्पल, एका शेताच्या 4/5 भागाची किंमत 42,000 आहे, तर पूर्ण शेताची किंमत किती? आता ही दोन पद्धतीने सोडवता येईल. एक पद्धत आपण एक्स घेऊ. एकूण किंमत आहे एक्स. एक्सच्या 4/5 भागाची किंमत किती आहे? 42,000 रुपये. तर एक्स बरोबर 4x बरोबर किती आला? 42,000 गुणुले 5. 4ने जर भाग दिला, 4 एके 4, किती राहिले? 0 5 10,500. एक्स बरोबर 10,500 गुणिले 5 बरोबर 0 0 25, 52,500. म्हणजे त्या शेताची किंमत 52,500 असेल. आता डायरेक्ट कसं सोडवायचं, तर 4/5 ही जी किंमत आहे 5 छेदाला आहे ती एकूण किंमत आहे, गुणोत्तरातली एकूण किंमत आहे. आणि ही जी आहे ती 5 पैकी 4 भाग आहे, म्हणजे एकूण 5 भाग आहेत, त्यातल्या 4 भागाची किंमत किती आहे? 42,000 आहे. म्हणजे 4ची किंमत किती आहे? 42,000 आहे. 1ची किंमत किती आहे? 10,500, आत्ता काढलं होतं आपण. आता 1ची किंमत जर 10,500 असेल तर 5ची एकूण किंमत किती असेल? 5 गुणिले 10,500 म्हणजे किती झाली? 52,500 रुपये. उत्तर मिळालं. नेक्स्ट, एका संख्येचा 1/3 भाग 120 आहे तर त्या संख्येचा 2/9 भाग शोधा. आता आपण डायरेक्ट सोडू. आता एक संख्या आहे तिचा 1/3 भाग म्हणजे तिचे किती भाग केलेत? 3 भाग केलेत. त्यातला एक भाग किती आहे? 120. म्हणजे एकची किंमत किती आली? 120. एकची किंमत जर 120 असेल तर 3ची किंमत किती? 12 त्रिक 36. म्हणजे ती संख्या काय मिळाली? 360. ती संख्या मिळाली 360. तर त्या 360चे किती करायचे? 2/9. 9 एके 9, 9 चोक 36, म्हणजे त्याचे किती आले? 80. त्या संख्येचे 2/9 मिळाले 80. नेक्स्ट, 7 रुमालांची किंमत 56 रुपये आहे तर 32 रुमालांची किंमत किती? <clears throat> 7 रुमालांची किंमत 56 आहे, एकाची किंमत किती मिळाली? 8. एकाची जर किंमत 8 असेल तर 32ची किती? 32 गुणिले 8, 8 दोने 16, 1, 8 त्रिक 24 आणि 1 25, 256. नेक्स्ट, एका व्यक्तीने 2250 रुपयांचे कर्ज 5 हप्त्यात फेडले. प्रत्येक हप्ता मागील हप्त्यापेक्षा 50 रुपयांनी जास्त होता. म्हणजे आता पहा, पहिला आपण हप्ता एक्स घेतला, पहिला हप्ता एक्स, दुसरा हप्ता किती असेल?
x अधिक 50, त्याच्या पुढचा x अधिक 100, त्याच्या पुढचा x अधिक 150 आणि शेवटचा काय असेल x अधिक 200. बरोबर, 50ने वाढतोय प्रत्येक वेळेस. आता या सगळ्यांची बेरीज किती आहे? 2250. आता यांची जर बेरीज केली तर काय येईल? 1 2 3 4 5, 5x अधिक <clears throat> 200, 400, 500. 5x बरोबर 500 जर वजा केले, 2250 वजा 500, 0 5, 22मधून 5 गेले 17, 5x, x बरोबर 1750 भागिले 5, 5 त्रिक 15, राहिले 2, 5 5 25 आणि राहिलेला 0. म्हणजे पहिला हप्ता किती रुपयांचा असेल? 350 रुपयांचा असेल. आता जर सोडवायचं झालं, पहिला हप्ता 350, दुसरा 400, तिसरा 450, तिसरा 500, सॉरी 1 2 3 4 आणि हा कितीचा 550, 0 0 0, 5 0 10 15, हातचाला 1, 5 11 15 19 आणि 3 22. म्हणजे उत्तर आपलं बरोबर आहे. <clears throat> नेक्स्ट एक्झाम्पल, शंकर शेटनी आपल्या जवळील एकूण रकमेच्या, आता एकूण रक्कम आपल्याला माहीत नाही किती घेतली, एक्स, एकूण रकमेच्या 2/3 भाग मुलाला दिला, म्हणजे एकूण 2/3 भाग मुलाला दिला. परत एकूणच्याच 1/4 भाग कोणाला दिला? अनाथाश्रमाला दिला. उरलेला, आता उरलेले एकूण किती घेतो आपण? 1. कोणत्याही संख्येचा एकूण भाग किती असतो? 1. समजा 4चे भाग केले मी, 4, 4चा भाग पहिला भाग किती? पाव, 1/4, दुसरा 1/2, तिसरा किंवा 2/4, तिसरा 3/4, चौथा 4/4. म्हणजे प्रत्येक संख्येचा एक म्हणजे काय असतो? पूर्ण भाग असतो. आता एकूण <clears throat> रकमेपैकी 2/3 आणि 1/4 देणगी दिली आणि मुलाला दिली, पण जे शिल्लक राहिलं किती राहिलं? 1 वजा 4 2 8 अधिक 3 भागिले 12, म्हणजे 1 वजा 11 छेद 12, शिल्लक किती राहिलं? 1 छेद 12. कोणाच्या? एकूणच्या. ती किती रक्कम आहे? 50,000. म्हणजे किती झाले? एक्स बरोबर 12 पंचे 60, किती झाले? 6 लाख रुपये. म्हणजे त्यांचं एकूण उत्पन्न किती आहे? 6 लाख रुपये. आता जे आधीचं एक्झाम्पल होतं त्यामध्ये आणि यामध्ये फरक काय? त्यामध्ये आधी काय होतं, काय म्हणत होतं? शिल्लक राहिलेले, आणि यामध्ये एकूणच्या म्हटलंय. शिल्लक राहिलेल्यापैकी दिले आणि एकूणपैकी दिले, यात फरक आहे. नेक्स्ट, एका विद्यार्थ्याला एका संख्येला 12ने गुणायला सांगितले, पण चुकून त्याने त्या संख्येला 21ने गुणले तर उत्तर बरोबर उत्तरापेक्षा 63ने जास्त आले, तर ज्या संख्येला गुणायचे होते ती संख्या कोणती? आता हे डायरेक्ट सोडवताना काय करायचं? 21 वजा 12 करायचं, म्हणजे ह्या दोघांची फरक घ्यायचा. या दोन्हीतला फरक किती? 9, आणि या 9ने डायरेक्ट या 63ला भागायचं. 63 भागिले 9 म्हणजे ती संख्या किती? 7. या दोन्हीतला फरक, त्या फरकाने याला भाग द्यायचा, जे काय उत्तर येईल ते फायनल उत्तर असेल.